नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारची मोठी भेट. दरमहा आठ हजार पाचशे प्लस डी ए पेन्शन अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक सुद्धा करून ही बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारने एक मोठा पुढाकार घेतला आहे, ज्यात एक पॉईंट दोन कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना फायदा होईल. या योजनेअंतर्गत त्यांना दरमहा आठ हजार पाचशे सह भत्ता म्हणजे डी ए देखील देण्यात येईल. या निर्णयामुळे केवळ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीतच सुधारणा होणार नाही, तर त्यांची जीवनशैली देखील बदलू शकेल. खाजगी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचे फायदे काय आहे पहा मित्रांनो. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना वृद्धावस्थेत आर्थिक सहाय्य मिळेल, जेणेकरून ते त्यांचे भविष्य सुरक्षित करण्यास सक्षम असतील. पेन्शन योजनेचे मुख्य फायदे कोणते आहेत पहा मित्रांनो. दरमहा आठ हजार पाचशेची पेन्शन रक्कम, डेफिनेशन भत्ता म्हणजे डी ए अतिरिक्त दिले जाईल. आर्थिक स्थिरता आणि सुरक्षितता, कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा, वृद्धावस्थेत स्वतःची तीव्रता, जीवनशैलीत सुधारणा. मित्रांनो, या योजनेच्या अंमलबजावणीशी संबंधित काही महत्त्वाची तथ्य आणि आकडेवारी पुढील प्रमाणे आहेत. या योजनेचा सुमारे एक पॉईंट दोन कोटी खाजगी कर्मचाऱ्यांवर परिणाम होईल आणि त्या याचा त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण परिणाम होण्याची अपेक्षा आहे. एकूण लाभार्थी आहेत एक पॉईंट दोन कोटी कर्मचारी. प्रत्येक कर्मचाऱ्यांना दरमहा आठ हजार पाचशे रुपये डेफिनेशन भत्ता म्हणजे डी ए समाविष्ट. योजनेचे उद्दिष्ट आर्थिक सुरक्षा आणि लक्ष्य गट खाजगी क्षेत्रातील कर्मचारी. योजनेची अंमलबजावणी पहा मित्रांनो. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने अनेक पावले उचलली आहेत. विविध सरकारी विभाग आणि खाजगी संस्था ही योजना सहजतेने अंमलात आणण्यासाठी एकत्र काम करत आहे. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील सहकार्य काय आहे पहा मित्रांनो. पहिला आहे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, दुसरा आहे समर्पित हेल्पलाईन क्रमांक आणि तिसरा आहे प्रशासकीय सुविधा. कर्मचाऱ्यांचा काय प्रतिसाद आहे मित्रांनो? या योजनेसंदर्भात कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद सकारात्मक आहे. बऱ्याच कर्मचाऱ्यांनी हे एक उत्तम पाऊल मानले आहे, जे त्यांचे भविष्य सुरक्षित करेल. प्रतिसादाचा मुख्य मुद्दा काय आहे पहा मित्रांनो. आर्थिक सुरक्षा कौतुक, आर्थिक स्थिरता समर्थन, पेन्शनची रक्कम वाढविणे अपेक्षित आहे, प्रेरणा भत्ता यांचे कौतुक. सरकारचा दृष्टिकोन काय आहे पहा मित्रांनो. समाजाच्या आर्थिक विकासासाठी योगदान, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची सुरक्षा आणि आर्थिक समानता असमानता कमी करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.